मित्रांनो, मी राजू नांदुरे. आज आपण जमलो आहोत धसाडी येथे ज्ञानोबा शिंदे सरांच्या शेतामध्ये. जमण्याचं कारण म्हणजे आपण आपल्या इंडियाग्रोचे, माय लाईफस्टाईलचे, इंडियाग्रो ब्रँडचे काही प्रोडक्ट वापरायला दिले होते सरांना हळदीसाठी आणि सरांनी वापरले आणि वापरल्यानंतर एकदम छान रिझल्ट आला आणि सरांनी स्वतः कॉल केला की सर बघायला एकदम जबरदस्त आपली हळद झालेली आहे. तर बघू शकता माझ्या हाईटनुसार माझ्या डोक्या जवळजवळ आपल्या हळदीची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही त्याची क्वालिटी पहा, तुम्हाला हिरवीगार हळद दिसेल, पिवळेपणा कमी आहे, हिरवीगार आहे. त्याचबरोबर पानं बघा, क्वालिटी बघा, तेजाई बघा. आणि सरांनी जे प्रोडक्ट दिले होते आपण सरांना भुवस्त्र 2 दिले होते. भुवस्त्र सरांनी खतासोबत मिसळून टाकलं. त्याचबरोबर ग्रो मॅजिक आणि MI स्प्रेच्या 2 फवारण्या सरांनी केलेल्या आहेत आणि त्या मोबदल्यात सरांच्या शेतामध्ये एकदम भन्नाट रिझल्ट आलेला आहे.
दोन.
तर सरांचं मनोगत विचारूया. सर, तुम्ही जे प्रोडक्ट वापरलेले आहेत गेल्या वर्षी पण वापरले होते वाटते आणि तेच आवडल्यामुळे पुन्हा तुम्ही स्वतः मागणी करून घेतले.
हो सर. हो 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 सर.
तर गेल्या वर्षी किती उतार आलता बरं तुम्हाला?
सर आपल्याला 1 एकर हळद होती, 42 क्विंटल हळद झाली.
42 क्विंटल हळद झालती मित्रांनो.
हो सर.
म्हणून सरांनी ह्या वर्षी सुद्धा वापरलं आणि स्वतः बघा ह्या वर्षी पण कशी वाढ आहे, तेजाई आहे.
हो
थोडंसं हात वर करा सर, म्हणजे तुम्हाला बरं इकडं दिसेल. थोडं हात वर करून दाखवा इकडे हळद पूर्ण बघा, याची हाईट बघा. त्याचबरोबर सर म्हटलं की इथं फुटवे पण भरपूर फुटलेले आहेत. हळदीला जे फुटवे आहेत त्याचं प्रमाण पण भरपूर आहे.
हो.
आणि
मालावर आलाय म्हणा सर हात हळद.
सर काय सरांचं मनोगत विचारू आपण. सर, तुम्ही जे वापरले तर काय वाटतं बरं तुम्हाला, कसं काय एकदम
सर हे गुरु माझे का वस्त्र आहे ना, भुवस्त्र, हे चॅलेंज नाही सर, वापरणार पाहिजे शेतकऱ्यांना सर.
भुवस्त्र? हा, भुवस्त्र एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
जबरदस्त रिझल्ट आहे सर. मी यंदा गेल्या वर्षी सुद्धा वापरले होते. गेल्या वर्षी एकरमध्ये 3 पुडे टाकले होते.
वा वा वा, बर बर बर
यंदा अर्धे एकरमध्ये सर 2 पुडे टाकले आणि 2 फवारण्या केल्यात.
बर बर, वा वा वा,
2 फवारण्या सर अशा केल्या की एक नंबर रिझल्ट. आता बी माझ्या हळदी कोणाही म्हणा रोग आहे हळदीला, त्याला आपण शाबासकी म्हणून दाखवू काय, एक नंबर, एक नंबर रिझल्ट आहे सर.
हा, वा वा वा, म्हणजे एक नंबर रिझल्ट आलेला आहे. वा वा वा. पुन्हा आपण याच्यानंतर आज इथं व्हिडिओ झाला, पण उत्पन्न निघाल्यानंतर पुन्हा एकदा तुमचा व्हिडिओ बघू.
तरी बी सर ढिगूळ टाकला ना तर तुम्हाला अजून तर दाखवतो सर.
हा, व्हिडिओ काढायला पुन्हा येऊ, म्हणजे उत्पन्न किती निघालं याचा एक पुन्हा दुसरा एक व्हिडिओ बनवू.
यावर हो काय अडचण. हो सर. हो हो सर.
आणि तुमच्याकडं शेतामध्ये येऊन खूप छान वाटलं, आनंद वाटला, एकदम छान रिझल्ट आहे.
हो
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता बरं, की शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
सर, मी शेतकऱ्याला आव्हान करतो सर्वांनी वापरावे.
कारण शेतकऱ्यांचं उत्पन्न नक्कीच वाढणार आहे.
आपण 100% वाढणार, 100% रिझल्ट सुद्धा येणार आहे, औषधाचा येणार आणि गुरु मॅजिकचा बी येणार काय.
वा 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 वा, बेस्ट बेस्ट. तर मित्रांनो बघा, सरांनी स्वतः शेतीमध्ये वापरून खूप छान रिझल्ट घेतलेला आहे. सर सुद्धा म्हणतात की वापरणं खूप गरजेचं आहे.
हो.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी अवश्य इंडियाग्रो ब्रँडचे प्रोडक्ट वापरावे.
आणि सर खताचे फक्त 3च पोते आहेत हिला.
म्हणजे बाकीचा खात टाकला ना, फक्त तीनच पोते टाकले.
बाकीचा खात नाही. तीनच पोत्या खात आहे.
वा वा वा. फक्त आपला एक ग्रो मॅजिक वापरलं आणि तेवढ्यावरच एवढं झालंय.
दोन पुढे आहेत. हो, एवढं झाले.
वा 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 वा. बघा मित्रांनो, सरांचा अनुभव एकदम छान आहे. सरांच्या एवढा आत्मविश्वासानं सांगतायत कारण सरांनी स्वतः वापरले.
हो. हो.
तर तुम्ही पण आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचे मी आवाहन करू इच्छितो की आपले इंडिया ग्रो ब्रँडचे जे प्रोडक्ट आहेत ते वापरावे आणि आपलं शेतीतलं उत्पन्न वाढावं.
वाढव.
एवढंच बोलून मी इथंच थांबतो आणि सरांचे पण धन्यवाद आणि तुमचे पण धन्यवाद.
हो. हो.
धन्यवाद सर.